खूप महत्त्वाच्या आणि उपयुक्त टिप्स. टिप नंबर एक, सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी प्यायल्याने पचन संस्था सुधारते, त्याचसोबत पोटात साचलेली घाणही साफ होते, तोंडातून दुर्गंध येत नाही, ताण कमी होतो, त्वचा चमकदार होते. सर्दी, घसा, खोकला या सर्व समस्या फक्त कोमट पाणी पिऊन दूर करता येतात. टिप नंबर दोन, दातांच्या आरोग्यासाठी कडुलिंब उपयुक्त आहे. बबुल काड्या, कडुलिंब दात स्वच्छ करण्यासाठी वापरतात. शक्य असेल तर घरीच मंजन बनवून घ्या. यात जळालेली सुपारी, जळालेल्या बदामाची साल, शंभर ग्रॅम खडू, शंभर ग्रॅम बेहडा, थोडी मिरीपूड, पाच ग्रॅम लवंग, अर्धा ग्रॅम पेपरमिंट बारीक करून मंजन तयार करा. या मंजनाच्या वापराने दातांच्या सर्व समस्या दूर होतात. टिप नंबर तीन, ओव्याच्या रसामध्ये दोन चिमूट काळे मीठ मिसळून सेवन करा. नंतर गरम पाणी प्या, खोकला बरा होईल. टिप नंबर चार, जर तुम्ही मनुके एक ग्लास पाण्यामध्ये भिजवून एक महिना दररोज रिकाम्या पोटी प्यायलात तर मुरमे निघून जातील आणि तुमची त्वचा चमकेल. टिप नंबर पाच, एक चमचा मेथी दाणे रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी ते चावून खा किंवा ते पाण्यासोबत प्या. हे पचन सुधारते, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढते आणि युरिक ॲसिड नियंत्रित करते. टिप नंबर सहा, केस गळणे कमी करण्यासाठी आणि केस जाड व मजबूत करण्यासाठी एक चमचा कांद्याचा रस तीन चमचे नारळाच्या तेलात मिसळा आणि केसांच्या मुळांवर लावा. टिप नंबर सात, चेहऱ्यावर झटपट चमक आणण्यासाठी प्रथम कच्च्या दुधाने चेहरा पूर्ण स्वच्छ करा. हळद आणि दुधाची पेस्ट बनवा आणि चेहऱ्यावर लावा. दहा मिनिटांनंतर धुवा. टिप नंबर आठ, एक ग्लास पाण्यामध्ये काळी मिरी, तुळशीची पाने, मुलेठी आणि आले उकळून त्याचा काढा बनवून त्यात साखर किंवा गूळ घालून गरमागरम प्यायल्याने फुफ्फुसामध्ये साचलेले श्लेष्मा साफ होतो. टिप नंबर नऊ, कडुलिंबाची पाने बारीक करून दही मुलतानी मातीमध्ये मिसळून पेस्ट बनवा. हा पॅक चेहऱ्यावर लावल्यास चेहऱ्यावरील डाग काही दिवसातच नाहीसे होतात. टिप नंबर दहा, आयुर्वेदातील सर्वात शक्तिशाली भाजी म्हणजे कटोला. हे मांस, मटण किंवा चिकनपेक्षा पन्नास पट शक्तिशाली आहे आणि त्यात भरपूर प्रमाणात प्रथिने असतात. टिप नंबर अकरा, शरीरात अशक्तपणा आहे, गुडघे दुखत आहेत, पायांमध्ये जीव राहिलेला नाही, अशा वेळी साठ ग्रॅम सत्तू पावडर, एक ग्लास दूध, पाच ग्रॅम गूळ, दोन खजूर मिक्सरमध्ये टाका.
दररोज सकाळी एक ग्लास प्या, हाडे स्टील सारखे होतील. या सुपर ड्रिंकमुळे शरीराला नवीन जीवन मिळेल. टिप नंबर बारा, टायफॉइड हा एक ताप आहे ज्यामुळे संपूर्ण शरीर दुखते. त्यावेळी दोन लवंग आणि लसणाच्या दोन पाकळ्या एक लिटर पाण्यामध्ये उकळा आणि थंड झाल्यावर ते रुग्णाला कमी प्रमाणात प्यायला द्या. पहिल्याच दिवशी तुम्हाला आराम मिळेल. टिप नंबर तेरा, जर तुमच्या शरीरात खाज आणि ॲलर्जीची समस्या असेल तर तुम्ही खाजलेल्या जागेवर लवंगाचे पाणी लावावे. हे लावल्याने खाज सुटलेल्या भागात आराम मिळतो. टिप नंबर चौदा, एक तुकडा गूळ आणि एक चिमूटभर काळी मिरी पावडर कोमट पाण्यात मिसळून प्यायल्याने घसा खवखवणे, सर्दी, खोकला आणि जडपणा यांपासून आराम मिळतो. टिप नंबर पंधरा, आले सोलून त्याचा रस काढा, त्यात मध मिसळा आणि रिकाम्या पोटी प्या. शरीरातील अनावश्यक चरबी कमी होते, फुफ्फुसांशी संबंधित आजारांमध्ये सुधारणा होते. टिप नंबर सोळा, साबणाऐवजी उडीद डाळ पावडरने चेहरा धुतल्याने तुमच्या चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातील, त्याचबरोबर त्वचेवरील घाण निघून जाईल आणि तुमची त्वचा चमकदार होईल. टिप नंबर सतरा, आठवड्यातून दोनदा फक्त चेहऱ्यासाठी गरम पाण्यात कोरफडीचे जेल घालून वाफ घेतल्याने त्वचेला निरोगी चमक येईल आणि त्वचेवरील डाग दूर होतील. टिप नंबर अठरा, सकाळी रिकाम्या पोटी सफरचंद खाल्ल्याने मायग्रेनचा त्रास कमी होऊ शकतो. जर तुम्ही हे काही महिने सतत केले तर तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. टिप नंबर एकोणवीस, जर तुमचे हातपाय वारंवार सुन्न पडत असतील तर या समस्येपासून मुक्त होण्यासाठी तेलात कापूर भिजवा आणि ते तेल हात आणि पायांवर लावा. टिप नंबर वीस, एक चमचा पुदिन्याच्या रसात दोन चमचे मध मिसळून सकाळी आणि संध्याकाळी प्यायल्याने शरीरातील वाईट चरबी कमी होण्यास मदत होईल. फायबरयुक्त पेय असल्याने ते शरीराला आराम देण्यास मदत करते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयोगी ठरेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या झिंगाट फ्लेवर्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.